आपल्याला टायपिंग करण्यासाठी लागणार आहे एक कीबोर्ड आणि एक OTG cable. हा OTG cable हा 50 रुपयापर्यंत मिळून जातो, 50 ते 60 रुपयापर्यंत. आणि कीबोर्ड जो आहे तो हा 650चा कीबोर्ड आहे. तर आपण घरी बसल्या मराठीमध्ये टाईप करू शकतो. तर हे बघा कीबोर्ड आणि एक OTG हे मोबाईलला टाईप C आहे. तर हा मोबाईलला आपण चार्जिंगचं जिथे लावतो ना तिथेच हा OTG connect करायचा आहे. नंतर तो मोबाईलला कनेक्ट होतो. नंतर आपल्याला एक ॲप घ्यावं लागते. त्या ॲपचं नाव मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. मराठीची टायपिंग करत असाल तर आपल्याला मराठीसाठी हे जे स्लॅशचं जे बटन आहे ते खाली न राहता इथे वर पाहिजे. हे बघा, स्लॅशचं बटन इथं वर आहे, म्हणजेच बॅकस्पेसच्या खाली असते आणि एंटरच्या वर हे इथं फुल स्टॉपचं बटन असते. मराठीला फुल स्टॉप असतो. हा स्लॅशचं बटन म्हणजे काय आहे, फुल स्टॉप आहे मराठीसाठी. अशा प्रकारे आपण घेऊ शकता. आपण घेतलेलं आहे लिनोवोचं कीबोर्ड आहे आणि एक OTG cable. आपण घरी बसल्या बसल्या मराठीची टायपिंग करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक कीबोर्ड आणि एक OTG cable लागणार आहे. कीबोर्ड आपल्याला 650 700पर्यंत मिळून जातो. लेनोवो आणि लॉजिटेक हे दोन कीबोर्ड आयोग वापरतो. हे कीबोर्ड आपल्याला मार्केटमध्ये 650 ते 700पर्यंत मिळून जातात. आणि एक OTG cable जे आपल्याला 50 ते 60 रुपयापर्यंत मिळून जातो. तर हे बघा, आपल्याला या प्रकारे या ॲपमध्ये ॲक्युरसी, वर्ड, की स्ट्रोक वगैरे पाहण्यासाठी मिळतात. तर ही ॲप आहे टायपिंग टेस्टची. तर आपण सगळ्यात अगोदर जाणार आहोत प्लेस्टोअरमध्ये ही ॲप बघण्यासाठी. प्लेस्टोअर उघडला आपण, यामध्ये आपण ॲप सर्च करू ती. हे बघा, हे खाली हे मी इन्स्टॉल केलेली आहे टायपिंग ट्युटर टायपिंग जी संकेत शेंडे सरांची ॲप आहे ही. ही ॲप ओपन करून आपल्याला सिलेक्ट लँग्वेजमध्ये मराठी मंगल रेमेंटिंग गिल आणि सिलेक्ट सब्जेक्टमध्ये मराठी 40 WPM करायचं आणि स्पीड टेस्टवर क्लिक करायचं. नंतर एक्झामवर क्लिक करून आपल्याला वर लँग्वेजमध्ये टाकायचं आहे मराठी मंगल आणि इकडं टाईम आहे 7 मिनिट ते 10 मिनिट. आपल्याला यापैकी टाईम टाकायचा आणि क्लिक करायचं पॅसेजवर. अशा प्रकारे आपल्याला पॅसेज 10 मिनिटात येऊन जाते. तर अशा प्रकारे आपण घरी बसल्या मराठीची टायपिंग करू शकतो. धन्यवाद.